आज बिर्याणी खाण्याचा खूपच इच्छा झालेली आहे, पण काय करणार, वेळ नाही आहे. अहो मग कशाला टेन्शन घेताय, मस्तपैकी कुकरमध्ये आपण बिर्याणी बनवूया. चला तर मग कुकरमधली बिर्याणी कशा पद्धतीने बनली जाते ते आज आपण बघूया. पटकन वेळ न दवडता झटपट आपल्या किचनकडे जाऊया आणि बनवूया मस्तपैकी झटपट कुकरमधली बिर्याणी. आता कुकरमधली बिर्याणी बनवण्यासाठी आपल्याला प्रिपरेशन बिर्याणीसारखंच करून घ्यायचं आहे. मस्तपैकी चिकनला स्वच्छ करून घ्यायचं आहे. चिकनमध्ये आपण हळद, आवडीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ, धना पावडर, जिरा पावडर आणि बिर्याणी मसाला घालून घेणार आहोत. त्याचबरोबर गरम मसालासुद्धा घातलेला आहे. एक वाटी भरून दही घाला आणि त्यामध्ये तेल घालून घ्या. 2-3 चम्मच तेल घालून घ्या आणि सगळे मसाले तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा, बोलण्याच्या नादामध्ये आलं लसणाची पेस्ट विसरली, आता तीसुद्धा घालून घेतली आहे मी आणि व्यवस्थित चिकनला मॅरिनेशन होण्यासाठी अर्धा तासासाठी बाजूला ठेवलेलं होतं. आता अर्धा तास झालेला आहे. आता आपण बिर्याणी करायला घेऊया. कुकरमध्ये बऱ्यापैकी तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. आता खडे मसाले म्हणाल तर तमालपत्र, मिरी, लवंगा, चक्रीफूल तुम्हाला हवे असल्यास तुम्ही आणखी यामध्ये ॲड करू शकता. त्याचबरोबर जिरे घालून त्याला परतवलं आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा वापरलेला आहे. कांद्या बऱ्यापैकी 3-4 कांदे मी चिरून घेतलेले आहे. कांद्याला पाहिजे तर तुम्ही उभासुद्धा चिरून घेऊ शकता. कांदा व्यवस्थित परतून झाला तर मग नंतर आपण हे जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते यामध्ये घालून घेणार आहोत. व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि कांद्यासोबतच त्याला थोडंसं भाजूनही घ्यायचं आहे. तुम्हाला आवडतील ते मसाले तुम्ही ह्यामध्ये वापरू शकता. बिर्याणी मसाला तर तुम्ही आवर्जून वापराच, त्यामुळे एक सुंदरसा स्वाद येतो. आता आपण अर्ध्या तासासाठी बासमती तांदूळ मी भिजवून ठेवलेले होते, म्हणजे स्वच्छ धुवून घेतले आणि पाणी काढून त्याला तसंच ठेवून टाकलं. आता हे तांदूळ त्यामध्ये घालून घेतले. त्याचबरोबर कोथिंबीर, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा, आता आपण भात शिजण्यापुरतं जेवढं पाणी लागतं तेवढं पाणी आपण कुकरमध्ये घालून घेणार आहोत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं गरम झालं म्हणजे एखादी उकळी आली की झाकण लावून टाका आणि 3 शिट्या काढून घ्या. मस्तपैकी आपली कुकरमधली बिर्याणी तयार होते, त्या स्वादाची, त्या चवीची आणि झटपट पटापट होते. काही दम लावायची गरज नाही आणि काहीच नाही. मस्तपैकी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. एन्जॉय करा. कधी कधी वेळ नसतो तर असा शॉर्टकटसुद्धा मारता येतो. आपल्याला चवीचं खायचं आहे ना, मग काय हरकत नाही. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा तांदूळ किती मोठा दिसतोय तो. मस्त झालेली आहे बिर्याणी, करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल.